आपण आहे ना भो घालू असं. भो घालू भो.
ए तू बघू नकोस,
हा, असं.
बघू नकोस माग.
नाही बघत, नाही बघत. गाठी बिठी मारू नको बाया.
चाप दे.
आमच्या पिल्लूने काजल घातलं. अगं बाई कसं दिसते आमच्या पिल्लू, छान छान. कुठे दिसतंय?
झालोय.
माझ्याने काय केलंय, काय केलंय माझीने?
<laughs>
बाऊ कुठं निघालो? इथं बसायचं, इथं बसायचं, इथं बसायचं, जायचं नाही. इथं बसा, बसा, इथं बसा, इथं.
अण्णा घरात आहे ना बाई.
मला विचारलं तुला जायचं का?
बाऊ
ते बाराशे
त्याचे भो बांधले तर किती भो बांधले?
केली की
कुंदुडी आहे. इथं बच
बघ ये बरं. थांब की आपण. हो बघ चैत्या मायला बरं आहे का ग?
बच. तो आलं बापू.
आहेत, भरपूर आहेत बापू.
दे की.
नाही. ओ
आता तर गेल्यात ते.
हो.
नाही लबर दे की आपण म्हणजे असं भो बांधू चार पाच.
हम्म. बाबू
कुठे ठेवले?
इकडे.
बाबू
माझे वर आहेत का?
आहेत डब्यात, त्या डब्यात.
एकच असा बांधू अगं असा चैत्या
तिने ह्या बारीच केसच वेगळी कापल्यात.
अच्छा.
हम्म.
दाखवणार आहे ना ते.
अगं टाकलंच नाही, टाइमच नाही आता टाकायला.
कुठे बाबू काव? ए काव कुठे काव?
का कुठे बघ काव.
अगे आंधळे दिसते.
दाखव दाखव.
आंधळे तर कसली प्रिंट केलेली.
का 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 का
नाही.
हो धडकताल इकडे. मग केस बांधायचे.
नाही दिला.
हाय.
माझ्या माझ्या दे दे
बाकी तुला नाही आणायचं.
जायला पाहिजे पण आता त्यांचं
दे दे.
तिथं जोगेश्वरीला एक
कंटाळा
घेतलास कशाला मग?
हॉस्पिटल आहे.
तो म्हणतोय मला सगळं बघू नका जरा वाईट शांत होऊ दे.
बाबू काव कुठे काव?
एकदा श्रेयसला दाखवू होत असलं तर इथं दाखवा, बघायचं.
काव कुठे का? दाखव दाखव मावतीला काव दाखवायला सांग.
का कुठे का काव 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 काव
तेव्हाच बोललेले अडीच
चेंबूरला श्रेयसचं बी चांगलं की सगळ्यांचं केलं.
कुठे कुठे
रोहिणीच्या पोराचं त्याचं काय बी नेलं. तिथं दाखवायचं एखादा कसं कसं तर करून टाकणार आहे.
हाय का बघ हाय.
असं पैसे
पण
ऊ! पाणी पाणी.
एल I C काका म्हणते त्यांची बदनाम लय चांगली.
हसते लय भारी.
तेव्हा ते सगळेच एल I C वाले.
विचारायचं कोणी एक म्हणते पैसे घेतले.
का का का
माझं तरी काय भंडार माझी
अय खुडखुड खुडखुड.
कोंबडीची वे.
हा प्लाझो सोडा की रे कोणीतरी.
काय बघतीस?
आणखी तुला भेटलं नाही ते अजून.
काय?
बाव काहीतरी दिसलं तिला.
थांबा थांबा पिक्चर मधलं गाणं आहे. ती व्हॅम्पायर असती.
ए आमचा डान्स बघा, आमचा डान्स बघा, आमचा डान्स बघा. अरे वा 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 आमचा डान्स बघा, डान्स बघा.
नाव बघा त्यांचं.
कशा नाचते पिलू?
ती कुठे बारक?
बाहेर येते, माग आहे, माग बसत जाऊन टाकीव.
डोळा बिळा बघ की कसं करतय.
बाप्पा बाप्पा
बाप्पा
ऐक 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 ऐक.
ऐक. आटाक म्हणतात, आटाक म्हणतात.
सकाळी बिस्किट चालले आणि तिच्याच पाय लागते आणि चालली. नाचायचे नाचा नाचो.
तोंड बघ तिचं, तोंड बघ. हा, मग मला सांग गाणं लावायला.
गरबा गरबा खेळ.
गाणं गाणं लावायला सांग. गरबा म्हटलं की लगेच टाळी वाजवते.
ए काकी कसे नाचतात?
टिंग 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 टिंग.
थांबा, असं असं थांबा. पिल्लू हा नाचतं कसं पिल्लू? आणि हसतं कसं? हसतं कसं? हसतं कसं पिल्लू? हसतं कसं? आणि रडतं कसं? रडतं कसं? रडते कशी तू?
अशी रडती हा.
आणि तुझे फिंगर्स कुठे आहेत?
फिंगर कुठे? फिंगर.
फिंगर्स कुठे आहेत पिल्लू? ए पिल्ल्या, सांग ना, फिंगर्स कुठे आहेत? बम कुठे तुझा? बम कुठे? बम
बम.
लेग कुठे? लेग. आईज कुठे आहेत? आईज, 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 हा आईज.
अच्छा अच्छा.
आणि नोज कुठे? नोज, नोज, नोज काव नाही बोलू. टमी कुठे आहे? टमी, टमी कुठे आहे? टमी,
टमी टमी टिरी नाही टमी.
टमी कुठे आहे? हँड कुठे? हँड, हँड, हँड कुठे? हँड. पिलू सांग ना, हँड कुठे बा? फिंगर्स कुठे? फिंगर्स.
फिंगर कुठे आहेत पिल्लूला? फिंगर कुठे आहेत? फिंगर. बम बम बम.
सारखं बम.
काय शिला लागली का तुला?
चल झालं बारीक आता.
बम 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 बम. फिंगर कुठे आहेत? फिंगर पिल्लूचे.
बरं, आईज दाखव, आईज दाखव, आईज दाखव. आईज कुठे आहेत? आईज. लेग एक पिल्लू ते ये घे घा.
ये घे ये घे.
आणि आईज कुठे आहेत? आईज.
आईज दाखव आईज.
हाय हाय
आई कशी करते तू?
हाय हाय हाय.
मला दाखव मला.
आ आईज आ.
तुझे तुझे
आई
नोज कुठे आहेत?
ऐ.
नोज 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 कुठे? Nose nose.
आई.
नतुल्या हाय आधीच एवढस.
हो काय, चला की आता आपण जेवाय. बाबा आपल्या बसल्या, चला जेवाय.
ए बॉबी कसं करतो? बॉबी कसं करतो? आणि हंबा कशी करते? हंबा.
आजी म्हण आजी.
म्हणती सगळं सांगती.
आज
रात्री सोन्या बसताना सोन्याला विचारली, सोन्या काय करतात कारण मी डोकं आहे तिचं.
ए तुला मम्मा कशी मारते पिलू? मम्मा कशी मारते?
लगेच विचारलं की बरोबर कळतं ना.
हा.
मामा.
पिलू इकडे पिलू. यो यो यो.
ए मम्मा कशी मारते?
कबा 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 खांबा.
ए तुला बू कुठे झाला? बू बू कुठे झाला?
रात्री
बाप्पा.
बू कुठे झाला?
घाबरती या, ए रातभर अशी घाबरती या, बडबडती या, ना खाय फटकावली.
चावतात या.
मी मारत होती तिला, राहायचं नाच खाया, घाबरत होती रात्री.
होय.
का
म्हणजे कशी घाबरत इकडे की तुला बू कुठे झाला?
बाबू इकडे इकडे.
बू कुठे झाला?
वेगळंच करत होती. काय म्हणत होती का रात्री सुरभी ती?
बू कुठे झालाय? बू कुठे झालाय?
वेगळंच करत होती काय?
झोपत
हो.
आता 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 आता.
काय म्हणत होती तिथे?
काय माहित काय बडबड.
जय देव जय देव. हा.
देव जय देव जय मंगल मूर्ती
जग खातो.
मला दे, मला दे, मला दे, दे मला खाऊ दे, दे मला, दे मला, दे मामा मला दे.
द्या तुला खा.
हा अयो मी खाते खाऊ आता, खाते
अगं तुला
मी खाऊ, मी खाऊ.
तुला बू कुठे झाला दाखव.
धर तुला, धर तुला खाऊ बाबू.
अगं आशू माऊला बू झाला. आशू माऊ किती बू झाला ना तुला, मी तू बू झालाय.
बू झाला, बू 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 झाला, बू झाला.
अगं आशू माऊला बू झालाय. तू कशी पडली आशू माऊ? आणि पप्पाने मारलं कशी ए, पप्पाने कसं मारलं बुला, कसं मारलं?
हसते ती. कस मारलं? असे मार.
आता मार. आणि तू रडली कशी? तू रडली कशी?
तू कशी रडली पिलू? पिलू कसं रडतं बघू, बघू कसं रडतं. असं रडतं होय पिलू. आणि हसतं कसं?
आणि औषध कशी पाजती मम्मा? औषध कशी पाजते? औषध अशी पाजते, हा अशी पाजते.
असं पाजती होय.
अगो बाई,
आणि
आणि नग अशी पालटून पाजती,
धरून
ए मम्मा मारती कशी तुला?
अशी मारते.
अशी मारती वय तुला मम्मा. मग तू कशी रडती?
हसती कशी तू?
ए जयदेव.
दे देव दे देव
हसती कशी?
हा
दे देव दे देव दे देव दे देव ऐका दे दे देव दे.
कशी हसती? I they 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 दे दे दे
आय डुलतय बघ कसं.
दे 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 दे.
जयदेव जयदेव. हा
इकडे या, इकडे ये की.
धर पिलू.
हा बघ येडी रंबा.
झोपला आता ती.
कसल्याचे पोच का तुम्हाला लवकर? पिलू झोपलं.
जू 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 जू.
कुणी मारलं? कुणी मारलं?
तुम्हाला दाखला मग.
कुणी मारलं? हिने मारलं. आपण ना भो घालू असं, भो घालू भो.
ए तू बघू नकोस,
असं
बघू नकोस माग.
नाही बघत, नाही बघत. गाठी बिठी मारू नको बाया.
चाप दे, चाप. चाप कुठे? चाप तिला म्हणा, चाप मार. बरं झालं.
घे.
घोडा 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 घोडा.
चल घोडा घोडा घोडा.
नकोय तिला घोडा नाही करायचा.
काय होतंय तुला?
आमच्या अकोताई कॉफी घेऊन आलेल्या आहेत बरं का, आणि छान अशी कॉफी त्यांनी बनवलेली आहे आणि सगळ्यांना देत आहेत छान छान कॉफी. जा कुठे गेलो स्नो? जाऊ नको, जाऊ नको, पडशील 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 पडशील. अरे हळू हॅलो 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 स्नो इकडे. स्नो स्नोची चालले तिकडे मस्ती. आलं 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 आलं. उतर उतर खाली, हळूच हळूच हळूच.
आलं आलं आलं, स्नो स्नो स्नो. <laughs> कशी चालले मस्ती का चोलाची.
इथे इथे इथे.
<laughs> खुश. <laughs> मज्जा मज्जा, खुश झाले, खुश खुश. <laughs>
मग खाली पडलेलं सगळं आवडतं या जेवायची वस्तू. आंबावलं बघ की घाण्याच्या लोकांच्या पायाचं आवडतं या.
वेचून खायला आवडतं तिला. हं. <laughs>
कुठं
आशुमाव जाती जा आशुमाव जा जा तू जा जा
जाते बाबा मी, जाते मी.
जाऊ दे जाऊ दे.
नाही, तिला नाद भरला एकदा की तेच.
ओढत कसली थंडी असेल ग.
हं, खुश झालंय खुश. ऐ खोकी आली, खोकी आली, अरे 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 खोकी आली.
फसले.
बाबू मम्मा औषध कसं पाजती तुला? औषध कसं पाजती?
अगो बाई, असं वय बाजी
तो होय. मग मारती कशी तुला? मारती कशी मम्मा? बू झालाय हो, बू झालाय.
बू झाला.
ए मम्मा कशी मारती तुला?
आशुमावला सांगू काय?
मम्मा कशी मारती तुला? कशी मारती मम्मा?
मम्मा कशी मारती दाखव की. मग पिलू हसतं कसं बघू, हसतं कसं, कसं हसतं बघू.
रडती.
नाही बाहेर जायचं आता.
ए पोरा,
लपून, हा बस, लपून बस, मी आले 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 मी, लपून बस.
थंडीनच का उठते
कसं चाललंय, कस कस कस?
काय का काय काय का त्याला का का
आजी माझी आहे.
घेतलं माया गेलं घेतलं
अयो अयो,
केस ओढेल का तुझं?
बोच करल असू ती. उठ.
केस नाही केस. ए ए ए ए ए बा पिल्लू माझा आहे, पिल्लू माझं आहे, माझं पिल्लू आहे, माझं आहे.
नाचो. झोपा झोपा, हा झोपा.
प कसं कसं
बम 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 कर, बम बम कर, बम बम.
आतक मतक आतक मतक गाशी माव आतक मतक
तू कर की, तू कर की पिलू, तू कर की. हा तू नीट, हा नीट. बम कुठे? बम बम.
बम बम. हळू हा आताच मत. बरं इथं इथं नाच रे मोरा.
ए फिंगर कुठं तुझं? फिंगर, फिंगर कुठं?
बम काय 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 बम
फिंगर बम.
ओ बस बस बाबू बस बस.
तिला बम बमच करायचंय.
अगं बस.
झालं झाला.
बस.
येडच लागलंय तिला. चला तर मंडळी, पिल्लूला खेळून आलो आहोत आणि आता म्हणजे बराच वेळ झालाय. आपलं स्नोव्या बघा छान खाऊ खातोय. सगळी डिश संपवली त्याने पूर्ण कॅट फूडची. आणि आशुताईंचं काम चालू आहे. चैतन्य कुठे गेला का चैतन्य? तर महत्त्वाचा पिल्लू खूप धमाल घालतंय, इतकी मस्ती करतंय नुसतं की प्रमाणाच्या बाहेर. आणि <laughs> म्हणजे खूपच खेळकर आणि खोडकर पण झाली आहे आणि आगाऊ झाली आहे खूप. तर चालणार जसजशी मोठी होईल तस तसं थोडंसं आणि बोलायला म्हणजे प्रयत्न करते, बरेचसे उच्चार स्पष्ट करते. आजी तर खूप छान म्हणते, आजी आजी अगदी म्हणजे हे करून बोलते, भारी वाटतं असं ऐकायला. आणि खरंच की म्हणजे म्हणतात लहान मूल घरात असलं की म्हणजे आपल्याला काहीच म्हणजे हे होत नाही, म्हणजे भान राहत नाही आपल्याला कुठल्या गोष्टीचं, ना वेळेचं भान राहतं ना कुठल्या गोष्टीचं भान राहतं, अशा पद्धतीत. आणि तसंच आहे, जशी शिवाज्ञा येते तसं काहीच म्हणजे होत नाही. आणि रोज वर जाणं संध्याकाळचं, तिला तिच्याशी खेळून तिला झोपून मग म्हणजे घरी येणं, एक हा म्हणजे काय म्हणतो एक रुटीन होऊन जातं, हे ठरून जातं असं, आणि भारी एकदम वाटतं. तर चला आता ती झोपलेली आहे, तिला झोपून आलो आहोत आता घरी. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, वाजले आहेत पावणे बारा. <laughs> आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. थंडी भरपूर आहे आणि भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. सकाळचं तर तुम्ही जर म्हटलं टेम्परेचर तर सकाळचं टेम्परेचर असतं सहा सात असं, आणि उठायलाही नको वाटतंय अक्षरशः, इतकी थंडी आहे, प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे. दिवसभर म्हटलं तरी स्वेटर घालून बसावं असं म्हणजे प्रकार आहे आत्ताचा. आणि मी तर बाबा नाहीच काढत आहे, मला खूप म्हणजे थंडी हे होते आणि त्यामुळे <laughs> तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. चला बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा सगळ्यांना, बाय बाय. माझी सोनं बाय. <laughs> आमच्या स्नव्याच्या आणि माझ्या बाय का माझे गुंडू बाबा कसे लाडाने येऊन बसले. बाय.